सोलापूर शहरातील खळबळजनक प्रकार, नातेवाईकांचा पोलिसांकडून शोध सुरू. सोलापूर शहरातील रूपाभवानी मंदिरजवळील विद्युत कार्यालय शेजारील नाल्याच्या कोपऱ्यात बेवारस मृत पुरुष जातीचे अभ्रक आढळले. या नवजात अभ्रकाच्या पोटाच्या खालील भागाचे कुत्र्यांनी लचके तोडले. मंगळवार दिनांक दहा डिसेंबर रोजी दुपारी एक ते दोन वाजण्याच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आला. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार रूपाभवानी मंदिर परिसरात बांधकाम काम करणाऱ्या व्यक्तीला नाल्यात अभ्रकाचे लचके कुत्रे तोडताना दिसून आले. ही माहिती बांधकाम कामगाराने तेथील नागरिकांना सांगितली. माहिती मिळताच परिसरात एकच खळबळ उडाली. या घटनेची माहिती नागरिकांनी जोडभावीपेठ पोलिसांना देताच घटनास्थळी पोलिसांचे पथक दाखल झाले. त्यानंतर पोलिसांनी नवजात अभ्रकाला जखमी व बेशुद्ध अवस्थेत उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थातच सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे. पोलिसांकडून त्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासणी करण्यात येत आहे. यामध्ये अभ्रक कोणी आणून टाकले याचा तपास आता पोलीस युद्धपातळीवर करीत आहेत. आज अभ्रकाचे शवविच्छेदन होणार असून त्यानंतर जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. या घटनेचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पैकेकरी करीत आहेत.